नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता मी जो इंटरव्ह्यू घेतोय ती केमिस्ट्री कदाचित तुम्हाला ऑनस्क्रीन फार कमी पाहायला मिळते, पण ऑफस्क्रीन ती केमिस्ट्री कशी आहे आणि काय गमती जमती आहेत जाणून घेऊया. tula japnar aaheच्या सेटवर मी आत्ता आली आहे. अंबिका आणि अथर्व आहेत माझ्यासोबत. दोघांचं स्वागत आहे lokmatfilmyमध्ये सगळ्यात आधी.
नमस्कार सगळ्यांना. Welcome.
पण अथर्व, तुला <chuckles> तुला दिसते का तुझ्या बाजूला कोण बसली ती?
तू अ, tula japnar aahe. हं, बोल. माझ्या बाजूला कोणी आहे?
<laughs>
कोण आहे?
<laughs>
हो, पण अ, अथर्व हेच <laughs>
<laughs> घाबरवलं मी, घाबर.
काय?
पण असंच माझ्या मते <chuckles> पण असंच माझ्या मते ही जेव्हा रिॲ सीन करत असेल तेव्हा तू असा रिॲक्शन देत नाही.
प्लीज हे एडिट करा हा हा भाग प्लीज.
त्याचीच सवय झाली आहे का तुला आत्ता, म्हणून तू आत्ता पण काही रिॲक्ट नाही केलंस?
हां, जे प्रेझेंट सीन्स आहेत तिथे तिच्याकडे दुर्लक्ष करायचं. म्हणजे ती असून सुद्धा ते आहे.
दिसत नसले तरी असणार आहे.
हां. पुढे तुला?
tula japnar aahe. <laughs>
आणि अ, पण स्टोरीमध्ये अ, प्रेझेंट कश म्हणजे पास्ट सुद्धा दाखवणं गरजेचं आहे. पास्ट ते जे फ्लॅशबॅक सीन्स वगैरे आहेत ते सुद्धा शूट करतोय आम्ही.
हं. हं.
तिकडे मग जरा अ, करायची पद्धत किंवा ते सगळं चेंज्ड असतं सगळं.
ओके. पण अंबिका, खरं तर अ, भूत हे कॅरेक्टर असल्यामुळे कुठेतरी ना ती फन स्टोरी बऱ्याच वेळेला असते की आपण काहीतरी करतोय, कोणी रिॲक्ट करत नाहीये. सो चिडचिड होते का मजा वाटते हे सगळं करताना?
सुरुवातीला तर अगदी सवय नव्हती की काय आपण एकटंच बोलतोय आणि कोणीच रिॲक्ट होत नाहीये आपल्या याच्यावर. चिडचिड नाही, तो आता एक कामाचा भाग आहे.
अर्थात.
सो चाललं होतं. यांना बहुतेक मजा येत असेल, पोरगी ओरडतीये ओरडतीये आणि काय नाही, फक्त उभं राहायचं आणि इकडे तिकडे बघायचं.
नाही, पण गंमत नाही आहे ते, ते कौतुक आहे तिचं, कारण की ॲक्टिंग is reacting, तुम्हाला ते लागतं, गिव्ह अँड टेक चालू असतं.
हो.
पण अ, सगळे समोर असून सुद्धा एकतर दुर्लक्ष करायचं आहे आणि अ, ते असं इमॅजिन करून तसं ॲक्ट करणं इज कौतुकास्पद खरं तर.
हं. Exactly, exactly. पण असा एखादा किस्सा किंवा असा एखादा सीन तुम्हा दोघांना आठवतोय का की ज्याच्यामुळे अ, अगदीच फार म्हणजे पहि सुरुवातीचे सीन असतील कदाचित, तर अ, त्याच्यात अजि अजिबात तो रिॲक्ट करत नसेल आणि तुझे काही सीन असतील, पण फन मोमेंट झाले असतील की अरे काहीतरी गिव्ह अँड टेक हवा सुरुवाती सुरुवातीला जेव्हा नवीन नवीन ती केमिस्ट्री आपल्याला जस्ट स्टार्ट करायची असते तेव्हा?
आम- आमच्या केमिस्ट्रीला एक वर्ष झालंय, आठ नऊ वर्ष झाली आहेत, तर नवीन काहीच नाही आमच्या केमिस्ट्रीमध्ये.
<laughs> ओके. <laughs> ओके.
पण अ, तुझा प्रश्न विचारला तसे सीन्स तेव्हा आले नव्हते.
हं.
सुरुवातीला जरा it was high on emotions आणि ड्रामा वगैरे, कारण की ज्या टप्प्यावरून स्टोरी सुरू झाली आहे
हं.
सुरू झाली.
अ, तो सिरियस पॉईंट आहे जरा.
हं.
तर फन म्हणजे सीन वॉजंट फन, पण ते शूट करणं वगैरे that was fun असं आहे.
हं.
पण सुरुवातीचा बराच पिरियड ना ते शिकण्यात गेला की जसं तू म्हणालीस की मी बोलतीये त्यावर कोणीच रिॲक्ट होत नाहीये आणि जसं हा म्हणाला की गिव्ह अँड टेकचा सगळा खेळ असतो.
ओके. हं. बरोबर.
सो सुरुवातीचा तो काळ शिकण्यात गेला की अच्छा आपण बोलायचंय, कोणी रिॲक्ट होणार नाहीये. आणि ते जसं हा म्हणाला की सुरुवातीचे सीन इतके इंटेन्स होते की त्याच्यात आपण काय मज्जा करतोय किंवा काय, जसं मला घरात येता येत नाहीये, त्यासाठीची माझी धडपड, वेदा आजारी आहे.
हं.
सो हा खूप इमोशनल भाग होता. सो त्याच्यात गंमत-गंमत नाही घडली. सगळं शिकण्यात आणि ह्याच्यातच सगळा तो वेळ गेला.
ओके. येस.
आत्ता आणि आमची ओळखही होती या सगळ्यांशी एकमेकांशी. सो आत्ता मज्जा येईल बहुतेक.
<laughs> पण कुठेतरी सीरियस सीन करताना ना आपल्याला थोडासा एक अ, एक वेगळ्या गोष्ट लागते, की आपण त्याच्यात रमू शकू किंवा त्या सीरियस सीनमधनं आपल्याला थोडं बाहेर यायचं असतं. सतत इंटेन्स सीन दिल्यावर आपलं थोडंसं माइंड डायव्हर्ट करायचं असतं. तेव्हा तुम्ही काय करता एक्झॅक्टली सेटवर? खास करून तू आणि मग तुम्ही हिला ते त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी काही मदत करता का? जेव्हा फार इंटेन्स सीन असतील तेव्हा?
अं, नाही, इथे तसं नसतं.
काहीच नाही?
इ- तुम्ही काही शिरत नाही, कारण की तसा तो ते थिएटर वगैरेमध्ये जेव्हा you are constantly doing that acting, इकडे नाही, इकडे खूप On off cut cut होतात.
हं. Exactly.
खूप एक अ, जरी खूप इंटेन्स सीन असेल तरी तरी तो सीन सलग घेतला जात नाही.
हं.
तर मैं वो खोल में वो रोल में मैं खो गया था असं काही होत नाही.
<laughs> ओके.
ॲट लीस्ट ते मला अनुभवायला मिळत नाही इथे जास्त.
हं, हं.
कधी-कधी होतं ते. पण अ, माझी प्रोसेस जरा वेगळी आहे. तिची कोणाची ऑन ऑफची असते.
राइट.
माझी जरा वेगळी प्रोसेस आहे.
ओके. प्रतीक्षा तुझ्या बाबतीत?
मॅडम सांगतील.
हां, नाही ते जसं हा म्हणाला, की ते आपण सलग करत नाही. त्यामुळे तेवढा ब्रेक मिळतो.
हं.
बरं, किती आपण इंटेन्स सीन करतोय, त्यात एखादं वाक्य चुकलं, की थांबा कट, कट, कट.
हं.
हे होतं गं. So त्यामुळे अगदीच आपण त्यात घुसलोय आणि हे फक्त मला एका सीनच्या वेळेस तो आउट हाऊसवाला जळण्याचा सीन,
Right. हं.
हं.
तेव्हा फक्त मला खूपच वाईट वाटलं होतं आणि तो सीन करताना असं अंगावर येतो सीन असं म्हणतो ना, तसं झालं होतं.
हं.
बाकी अदरवाईज होतात सीन सारखे सीन.
बाकी otherwise she is a natural actress.
<laughs> Okay.
मेहनत घ्यायची गरज पडत नाही जास्त.
हां, हां.
<laughs> पण हे हे जे
हां, हां, हां.
नाही, मस्करी नाही करत आहे.
हां, सिरियसली कॉम्प्लिमेंट देतोय असं.
सिरियसली सेइंग. हो, मग काय तुला मस्करी वाटते का?
<laughs> ती ज्या प्रकारे रिएक्ट करते आता मला मस्करी वाटली असं.
नाही.
पण अ, प्रतीक्षा, खरं तुझ्या भूमिकेचं कौतुक आहे आणि बऱ्याच जणांचे तुला मेसेजेस येत असतील. काय प्रेक्षकांची रिएक्शन तुला मिळाली तुझ्या कॅरेक्टरवाईज? आता बरेच अ, दिवस झाले, सो आता तुला खऱ्या रिएक्शन कळत असतील प्रेक्षकांच्या. कसं वाटतं जेव्हा ते काहीतरी वियर्ड रिएक्ट करत असतील तेव्हा, किंवा अशी वियर्ड कमेंट आली आहे का?
वियर्ड कमेंट नाही, पण अ, सगळ्यांना आईचं कॅरेक्टर आहे एकतर, त्यामुळे लोकांना ते आवडते, अ, पटकन कनेक्ट होतंय.
हं.
सो चांगल्या कॉमेंट्स येत आहेत, लोकांना आवडतंय. आणि अगेन वेदा आणि अंबिका असं जास्त कौतुक होतंय.
हं. हं, हं, हं. आणि मगाशी तुम्ही माझ्या मते बोलत होता काहीतरी गच्चीचा का टेरेसचा किस्सा, तो काय किस्सा आहे मला ऐकायला आवडेल.
सो ते चांगलं वाटतंय.
इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी जरा काहीतरी बोलत होतात, सो काही असा आहे सांगण्यासारखा किस्सा?
किस्सा नाही, नाही, जसं तू म्हणालीस ना की ॲक्शन रिॲक्शनवाला तसा, पण तो सीन खूप गोड होता की अथर्व एकटा बोलत असतो, पण त्याच्या शेजारी अंबिका उभं राहून त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत असते.
हं. हं. ओके.
तर तो खूप गोड सीन होता ना.
<laughs> अथर्व असा नेहमीच कमी बोलतो का?
हो.
फार कमी बोलतो.
नीरज असा कमी बोलतो.
नीरज असा, अर्थात नीरज. कमी बोलतोस तू फार?
हो.
मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतोय तुला. त्यात कमी काय बोलतोय मी?
असं नाही रे, फार कमी शब्दात व्यक्त होतोस असं माझं म्हणणं आहे. तर सेटवरही असाच असतो.
हो. येस.
मी का हा इंटरव्ह्यू करते, कारण अ, माझ्या अ, जे काही ऑडियन्स आहेत, Lokmatfilmyचे ऑडियन्स, त्यांना आता ऑनस्क्रीन काय आहे, तुम्ही दोघंही एकमेकांशी फार बोलत नाहीत. सो ही केमिस्ट्री आहे ना, ही प्रेक्षकांना जाणून घ्यायची असते.
हं.
त्याच्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी असतात की
केमिस्ट्री खूप चांगली आहे. अ, प्रोफेशनली खूप चांगली केमिस्ट्री आहे.
हम्म.
ॲक्टिंग करताना एकमेकांना आम्ही हेल्प करतो.
हम्म.
तू का हसतेस? मी मस्करी करत नाहीये.
<laughs> नाही नाही, तू बोल बोल, मी नाही हसत.
आणि अ, काम उत्तम चालू आहे. सीन्स उत्तम केले जात आहेत. केमिस्ट्री खूप चांगली आहे.
ओके ओके बरं. आणि कारण की का हा इंटरव्ह्यू करायचा की नाही, खरं तर हा पेच होता. कारण अ, बऱ्याच वेळेला आत्ता हिचं कॅरेक्टर भूताचं असल्यामुळे दोघांचा अ, दोघांचं एकमेकांशी कोऑर्डिनेशन होऊ शकतं की नाही किंवा ते दाखवायचं की नाही इंटरव्ह्यूमध्ये, हा खरं तर प्रश्न होता. म्हणून आज दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न आहे माझा. पण आत्ता माझ्यामध्ये पाडव्याचा सीन चालू आहे आणि त्या पाडव्याच्या सीनमध्येही काहीतरी गमती जमती आहेत. सो तो पाडव्याचा सीनबद्दल पण मला एक थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
तू सांग पाडव्याच्या सीनबद्दल. पाडव्याच्या सीनमध्ये <laughs>
हां.
काहीच नाही. पाडवा दाखवणं जरा आहे ते खूप इम्पॉर्टंट म्हणजे भाग आहे ना आपल्या कल्चरचा. सो त्यामुळे ते दाखवलं आहे.
हम्म.
स्टोरी वाईज असं वेगळं काही घडत नाही आहे. तेच आहे की पाडवा आहे, वातावरण जरा पॉझिटिव्ह आहे आणि गुढी उभारतोय आम्ही, पण तेच ते स्टोरीला पकडून जे काही रिॲक्शन्स वगैरे असतात ॲक्टर्स, आर्टिस्ट, कॅरेक्टरची. वेदा नाराज आहे पण ती बाहेर येते, मग तिला अप्रोच करतो पण ती काही रिॲक्ट करत नाही. ते बघून मग मला जरा विचित्र वाटतं. मग तेच, असं विशेष वेगळं काहीच नाही.
ओके. पण काहीतरी ट्विस्ट असेल, काहीतरी गंमत असेल कदाचित.
हो, खूप एक मोठा ट्विस्ट आहे, पण ते तुम्हाला रात्री साडेदहा वाजता zee marathi बघायला मिळेल.
ओके. बरं, आणखीन एक कॅरेक्टर या सिरियलमधलं प्रत्येकाला आवडते म्हणजे बडी. सो बडीचं म्हणजे अंबिका तुझा आणि माझ्या मते वेदा, तुम्ही खूप जास्त अ, त्याच्यासोबत सीन करता. सो तो सेटवर असताना काय अ, असते ऊर्जा आणि काय तो एक वेगळा एक असतो की तुमचं एक माइंड रिलॅक्स होतं त्याच्यासोबत, तर त्याच्याबद्दल
नाही नाही, हिचं माइंड रिलॅक्स होत नाही.
याला विचार.
का?
हिचा माइंड, बॉडी आणि आत्मा काही रिलॅक्स होत नाही
<laughs>
<laughs>
बडीला बघून.
का असं?
मी प्रचंड घाबरते अगं.
सिरियसली?
हो हो हो, मी प्रचंड घाबरते.
बापरे, सीन कसे होत आहेत मग?
करतीये.
तुम्ही सांगा कसे होत आहेत सीन्स, कसे होत आहेत सांगा आम्हाला.
<laughs> तुला बघून असं वाटतंय का की मी घाबरते?
अजिबात नाही. म्हणूनच म्हटलं की ऑनस्क्रीन असं अजि अजिबात वाटत नाही.
मग <laughs>
मला वाटलं खूप फ्रेंडली असेल आणि तू आणि वेदा खास करून, आणि तिचे आम्ही बीटीएस पण बघतो सोशल मीडियावर.
वेदा वेदा वेदाला तो प्रचंड आवडतो आणि तो पण वेदाजवळ जरा शिस्तीत वागतो ना.
हां.
बडी ट्रेन्ड डॉग आहे.
ओके.
तर पण अ, ते ईझी नाही आहे त्याच्याबरोबर शूट करणं. बट it's ते डिरेक्टरचं ते पेशन्स तेवढं आहे आणि अख्ख्या युनिटचं तेवढं पेशन्स आहे की आम्ही करून घेतो काम.
अच्छा.
But it's not easy to work with animals and children.
Okay.
पण या दोन्ही गोष्टी या शोमध्ये आहे आणि त्या गोष्टींना घेऊन रोज आम्ही शूट करतोय.
हं. एक्झॅक्टली.
फक्त त्यासाठीच लोकांनी हा शो बघावा.
<chuckles> पण आता तो म्हणाला तसं की लहान मुलं आणि अ, अ, जे काही अ, कुत्रे, मांजर किंवा असे कोण कोणी ट्रेन जरी असले तरी प्रत्येक वेळेला त्यांना कळत नाही की आपल्याला काय रिएक्ट करायचं किंवा शॉट रेडी असल्यावर त्यांचा वेगळाच मूड असतो.
हं.
सो तुझ्या बाबतीत असं झालंय की तुझा शॉट रेडी आहे, तू रेडी आहेस, पण बडी काहीतरी वेगळ्याच झोनमध्ये आहे असं?
हो, हो. खूपदा असं होतं. प्रत्येक वेळेला असं होतं ॲक्चुअली.
हं.
कारण अगेन त्याला कळत असलं, तो कितीही ट्रेन असला तरी तो ते कसं म्हणजे प्राणी आहे शेवटी तो.
हां, नाही, नाही. ते हो, त्याचा मार्क चुकतो बऱ्याचदा, त्या गोष्टी होत राहतात.
हं.
But it's a part and parcel. आम्हाला तेवढी तयारी असते आमची.
हं.
हं.
अ, सगळ्यांची तेवढी मानसिक तयारी असते की असं होणार आहे. ब पण ठीक आहे, एक नवीन एलिमेंट आहे शोमध्ये.
एक्झॅक्टली.
लोकांना
पेट्स आणि
हं.
आवडतंय ते.
सो या.
त्याच्यासोबतचे सीन जेव्हा येतात लोकांना आवडतच आहे.
हं. पण कुठला सीन असा लांबलाय का त्याच्यामुळे? खूप वेळ शूटिंगसाठी जास्त वेळ थांबा.
प्रत्येक सीनला एक टेक्निकल एक रिसेट करणं किंवा टेक्निकल कारणांमुळे किंवा आर्टिस्टिक कारणांमुळे रिटेक करावं लागेल इतका बफर प्रत्येक सीनमध्ये आम्ही ठेवतोच. तर त्याच्यामुळे स्पेशली काय झालं असं नाही आहे.
हं. हं.
कधी कधी ॲक्टर्समुळे होतो, कधी कधी तो रिटेक टेक्निकल कारणांमुळे घ्यावा लागतो, कधी कधी बडी असेल तर फक्त एका कारणामुळे किंवा त्याच्यावर ते सगळं टाकणं is not fair.
हं. Okay.
खूप कारणं, खूप फॅक्टर्स असतात. Sound, lights, artist, lines, creatively वगैरे वगैरे, टेक्निक, खूप गोष्टी असतात.
हं. ओके. पण आता तुमची जरी ऑन स्क्रीन केमिस्ट्री आत्ता अ, नसली, सुरुवातीचा पास्ट ह्याच्यामध्ये तुमची केमिस्ट्री पाहायला मिळते. पण खरं जर इथे सेटवर पाहायला गेलं तर तुमचं कोणासोबत जास्त जुळते? म्हणजे तुझा जास्त वेळ कोणासोबत जातोय आणि तुझा जास्त वेळ कोणासोबत जातोय?
सांग.
मी सगळ्यांशी खूप छान बोलतो.
सगळ्यांसोबत स्पेसिफिक आपली एक व्यक्ती असते ना, की आपलं तिच्यासोबत जास्त गप्पा होतात, सीन नसले तरी आपण काहीतरी गोष्टी शेअर करणं असू दे, प्रोफेशनली वाचन असू दे, अशा कुठल्या गोष्टी जास्त कोणासोबत शेअर होतात, कोणासोबत बॉन्ड झाला?
माझी बायको.
<chuckles>
सीन नसले तरी.
हां, वाईफ ना.
<laughs> पण तुझ्या बाबतीत?
हां. अ, नीरज, तनिष्का, ॲक्चुअली सगळ्या मुली सगळ्याच.
हं.
आणि मग हा असतो.
Okay, okay. अ, सो मला असं वाटतं की जेवढी केमिस्ट्री जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय, तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर मला या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगायचे की आणखीन कुठले प्रश्न तुम्हाला या दोघांना विचारायला आवडतील आणि आणखीन कुठल्या गोष्टी.
तुमचा तुमचा फीडबॅक असेल, काही प्रश्न असतील, तुम्ही मला माझ्या इन्स्टावर विचारू शकता, कॉमेंट्समध्ये हिला विचारू शकता.
येस.
तुमची प्रतिक्रिया, तुम्हाला काय आवडतंय, नाही आवडत आहे, त्याप्रमाणे तुमचा फीडबॅक आम्ही आपण आम्ही सिरियसली घेण्याचा प्रयत्न करू.
हं.
आणि जे काही असेल we'll try to incorporate in the show.
Yes. तुला काही सांगायचं प्रतीक्षा?
नाही, तेच जसं हा म्हणाला, की तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा. आमच्या मालिकेवर, आमच्या सगळ्यांवर प्रेम करत राहा. तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची आम्हा सगळ्यांना गरज असते कायम.
येस. आणि thank you so much तुम्ही दोघांनी एकत्र इंटरव्ह्यू दिलात त्यासाठी. आणि आणखीन बऱ्याच गोष्टी असतील त्या कदाचित माझे प्रेक्षक, तुमचे लाडके प्रेक्षक या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगतील जे त्यांना प्रश्न पडले असतील ते. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हा दोघांना.
Thank you Deepali.
Thank you.